आम्ही जम्मू काश्मीर रोडला पहिला आलेला आहे मंजित खत्री खांद्याचे इंजुरी मुळे आज येऊ शकणार नाही पण जम्मू काश्मीर रोडला फार मोठा पहिला हिंदे केसरी आम्ही दादा खटके यांनी बोलवला केस मैदानामध्ये हो आणि समोर महाराष्टी घोडा केसरी मातीच्या उत्सवा निमित्ताला पुणे जिल्ह्यामध्ये विजयच्या बाहेर घरा दोन लाखाची कुस्ती पैलवान सचिन अप्पा राजाराम भोरे पाणी पोलाने मनगटाला भेटले कुस्ती झाले आहे अखंड हिंदुस्तानला वीज लावलेला पैलवा थांबले त्याच्या रक्तातच नाही असा सिकंदर शेख या महाराटाचा आकर्षक पैलवान ज्या पैलवान दिल्ली पंजाब हरियाणा हो हलक्या का माणसं आताच घर घरगाटात मिलिंदाना हा मुकाबला काहीच गट्टी करूनच बघा ओळख नाही काय मुकाबला घेतला आहे ओ, सिकांत्र ओ, ओ। असे सारे जहां से हिंदू सत्ता हमारा वो वो वही गुरु <zastra> किस नंद का भी हाथ हरा अभी दादा कैसे फिटले मेरी नाला या पैलवानच्या पैलवाच्या तुम्ही जबाबदारी दिली सचिन सरपंच साहेब महाराष्ट्राचा लाडका पैलवान अभिराताना याच वर्षी हिंद केसरीची गदा तुमच्या भागाला मिळवली करावी टाळ्या अरे करता हाती इन्सान मंदिर जाए जाय करैसा होणारे इन्सान जे हा बिजाय व हा मंदिर बन जाए जाय हलक्यामध्ये एक गोष्ट अभी दो हजार किलोमीटर से इस महाट में आप आए हैं इस महाट का लाडला पहलवान सिकंदर सिंह के खिलाफ जो सिकंदर पिछले तीन साल से पूरे देश में अपनी कुश्ती का जलवा दिखा रहा है उनके खिलाफ आज आप लड़ने को आया है

प्रेक्षांना मिळा मैदाना मैदानामध्ये अजून कुस्त्या शिल्लक आहेत एक एक लाख रुपयाच्या दीड लाख रुपयाच्या कुस्त्या शिल्लक आहे दोघांना मिळते वेळे भावी ही कुस्ती आम्ही